केळीच्या पानावर जेवण्याचे 10 आरोग्यदायी फायदे. भारतात विविध राज्य आणि प्रदेशानुसार वेगवेगळ्या परंपरा प्रचलित आहेत. जसे की दक्षिण भारतात केळीच्या पानावर जेवणाची विशिष्ट परंपरा आहे. तसेच आपल्या महाराष्ट्रात देखील श्रावणी सोमवार उपवास सोडताना अनेक ठिकाणी केळीच्या पानावरच उपवास सोडला जातो. ही धार्मिक परंपरा जरी असली तरी या परंपरेतून आपल्या आरोग्याला अनेक फायदे मिळतात. ते कोणते फायदे मिळतात ते पुढे पाहूया. तर नंबर 1, केळीच्या प्रमाणात व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि पॉलिफेनॉल भरपूर प्रमाणात असतात. गरम अन्न केळीच्या पानावर ठेवल्यास किंवा गरम अन्न केळीच्या पानावर जेवल्यास आपल्याला त्याची काही पोषक तत्वे अन्नातून मिसळून शरीराला मिळतात. नंबर 2, केळीच्या पानावर जेवण्याचे तसे तर अनेक फायदे आहेत. हे पारंपरिक आणि आरोग्यदायी देखील आहेत. केळीच्या पानामध्ये पॉलिफेनॉल नावाचे अँटीऑक्सिडंट हे भरपूर प्रमाणात आढळतात. हे अन्नात मिसळून शरीरातील मुक्त रेडिकल्सशी लढायला मदत करतात. त्यामुळे हृदयविकार आणि कर्करोगसारख्या गंभीर आजारांचा याने धोका कमी होतो. नंबर 3, केळीच्या पानामध्ये नैसर्गिकरित्या बॅक्टेरियाविरोधी गुणधर्म असतात. यामुळे पचनक्रिया सुधारते आणि पोटाचे आरोग्य चांगले राहते. नंबर 4, केळीचे पान जीवाणू नष्ट करण्यास देखील मदत करतात. केळीच्या पानामध्ये नैसर्गिक अँटी मायक्रोबियल गुणधर्म असतात. जर एखाद्या पदार्थामुळे आपल्याला आजार होण्याची शक्यता असेल तर ती शक्यता पूर्णपणे कमी होते. त्यामुळेच केळीच्या पानावर जेवण आवश्यक करावे. नंबर 5, केळीच्या पानावर अन्न खाल्ल्याने पोटाचे विविध आजार बरे होतात किंवा नियंत्रणात पूर्णपणे ठेवता येतात. ताप, सर्दी, जुलाबाच्या त्रासातून पूर्णपणे आराम मिळतो. कारण अशा प्रकारे जेवण केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढू शकते. त्यामुळे केळीच्या पानावर जेवण आवश्यक करावे. नंबर 6, कधीकधी मासे आणि मीठ म्हणजेच मटण केळीच्या पानात गुंडाळून शिजवून खातात. अनेकजण या रेसिपी परंपरेनुसार सुद्धा करतात. पण केवळ चव आणि वास वाढवण्यासाठी नाही, तर केळीमुळे अन्नातील पौष्टिकता वाढवण्यासाठी मदत होते. कारण केळीच्या पानामध्ये पॉलिफेनॉल नावाचे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट असतात. केळीच्या पानावर अन्न खाल्ल्याने अन्नामध्ये पॉलिफेनॉल मिसळून अन्नाचे पोषक मूल्य वाढतात. नंबर 7, केळीच्या पानामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. त्यामुळे त्वचेची जळजळ, खाज आणि पुरळ कमी होण्यास मदत होते. नंबर 8, डिस्पोजेबल प्लेटसाठी नैसर्गिक पर्याय म्हणून केळीचे पाने वापरणे हा पर्यावरणासाठी अनुकूल उत्तम पर्याय आहे. यामुळे प्रदूषणाला हातभार लावणाऱ्या प्लास्टिक किंवा फोम प्लेट्सची गरज कमी होते.
नंबर 9, केळीच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, जे वृद्धत्व टाळण्यास मदत करतात. तसेच केळीच्या पानावर दररोज जेवण जेवल्याने केस निरोगी राहतात आणि त्वचेवरील फोड आणि पिंपल्स याचे प्रमाण कमी होते. नंबर 10, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये केळीच्या पानाला महत्त्वाचे स्थान आहे. धार्मिक कार्यामध्ये तसेच नैवेद्य दाखवण्यासाठी केळीच्या पानांचा हमखास उपयोग केला जातो. तर अशा प्रकारे केळीच्या पानावर जेवण करणे हे एक केवळ परंपरा नाही, तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा खूप फायदे आहेत. त्यामुळे दररोज नाही 2 टाईम तर कमीत कमी 1 टाईम तरी केळीच्या पानावर आवश्यक जेवण करावे. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.